राम राम मंडळी, आता थोड्या वेळापूर्वीच आपण एक व्हिडिओ बनवला होता की खेळ पायऱ्यांचा, आणि ते व्हिडिओ पडल्यानंतर लगेच एक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की राव सर्जाचा पायरा तुम्ही चुकीचा सांगितला, सर्जाचा पायरा बुलढाणा एक्सप्रेस babya नाही तर सर्जाचा पायरा हा arjun आहे. म्हणजे गेल्या कित्येक मैदानामध्ये टॉप स्पीडनं पळणारा arjun आणि जिथे जिथं मैदानात जातो तिथे तिथं गुलाल घेतो तो arjun त्याचा पायरा आहे. लेका मी बी कन्फ्युजन झालो, लेका मी तर म्हटलं babya शंभर टक्के फिक्स आहे असं मला म्हणलं गेलं होतं, पण वेगळंच काय तर ऐकायला मिळालं. म्हणजे हा एक्झिट पोलच बदलला, म्हणजे व्हिडिओ पडून तास पण झाला नाही की तासाभरातच सर्जाचा पायरा बदललाय. म्हणजे करत खेळ पायऱ्यांचा कसा बदलत राहील ना काय सांगू शकत नाही. संध्याकाळपर्यंत अजून दुसरा पायरा ऐकायला मिळतोय का अर्जुनचाच पायरा फिक्स आहे हे पण काय कळणं झाले. म्हणजे काय आहे की उद्या kadamwadi चं जे हिंद केसरी मैदान आहे तेव्हा गुलाल मिळवण्यासाठी चांगली चांगली जी टॉपची बैल आहे ती ना ती आपापल्या ताकदीनं उतरणार आहेत, काय वाद नाही. त्यामुळं प्रत्येक बैल आपापल्या ह्यानं तेवढ्याच ताकदीचा बैल घेणार आहे आणि arjun काय कमी पळणारा बैल नाही. जर सर्जाचा पायरा arjun असेल तर नादच करायचा नाही खऱ्या अर्थानं, पण babya असेल तर तेवढ्याच ताकदीनं पळणार आहे. आता काय लेका कन्फ्युजन, म्हणजे असलं कन्फ्युजन झाले. गुरं पाणी पाचता पाचता थांबलो लेका. पहिलं म्हटलं लोकांना काय विचारावं का नक्की पायरा काय, म्हणजे खऱ्या अर्थानं पैरं लवकर कळतच नाही, तर म्हणजे गुपित असतात. पहिलं कसं असायचं माणसांचं दोन दोन महिने पैरं फिक्सच असायचं किंवा कधी कधी तर सहा सहा महिने लोक पायराच तोडत नव्हती. आता प्रत्येक मैदानाला वेगळा पायरा, म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये ह्या मैदानात झाला की दुसऱ्या दिवशी या मैदानात वेगळाच पायरा बघायला भेटतो. हे आजकाल म्हणजे फिक्सच नसतं, त्यामुळं पायऱ्याचा एक अंदाज बांधूनच कुठपर्यंत खरं ठरणं झालं या. म्हणजे ह्याच्या आधी खूप बऱ्यापैकी पैरे खरे ठरायचे, पण आता बनवून तास नाही झाला की लगेच पायरा बदलला. पण मित्रांनो sarja आणि arjun ही जोडी जरी एकत्र पळाली तर निर्वाद वर्चस्व मिळवू शकते, यात काही वाद नाही. कारण अर्जुनचं जे स्पीड आहे ते दरबार केसरीमध्ये इथं कोरेगावच्या मैदानात आम्ही डोळ्यांना बघितले लखन आणि अर्जुनचं स्पीड, जबराट स्पीड असतं अर्जुनला. आणि sarja तर आता माहिती आहे सध्या टॉप स्पीडनं पळतोय, त्यामुळे sarja आणि arjun असेल तरी पण शंभर टक्के गुलाल घेऊ शकतो. आणि babya तर काय कंटिन्यू लगातार चार मैदान झालं गुलालातच आहे, गुलालाच हटन झालं, एक नंबर दोन नंबर एक नंबर दोन नंबर, त्यामुळं तो असला तरी पण वेगळंच काहीतरी गणित होणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सर्जाचा पायरा बुलढाणा एक्सप्रेस babya असावा की arjun असावा? आता काय लोक म्हणतात ते फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्सच झालाय arjun, त्यामुळे तुम्ही उगाच काय तर सांगू नका babya बिब्या बिब्या. म्हटलं अरे बाबा काय हवं की अंदाज आपला होता ते बदलला, आता काय करू शकतो राव. चालते फोन ठेवला त्याला आनंदात हसत खेळत फोन ठेवला खऱ्या अर्थानं, पण तरी मनातल्या का संभ्रम राहिला का सर्जावर arjun पळतोय उद्या का babya पळतोय, का उद्या संध्याकाळी सकाळी मैदानात गेला दुसराच पायरा बघायला भेटतोय. हरकत नाही मित्रांनो, गुरं पाणी पाजून घेतो, पण तुम्हाला जर माहीत असला सर्जाचा पायरा फिक्स आहे किंवा दुसऱ्याही कुठल्या बैलाचा पायरा फिक्स आहे कन्फर्म तर टाका, आणि वाटलं तर फोन करून कावला तरी चालतंय, हरकत नाही. काय होतं चुकतं हो, माणूस आहे म्हटलं चुकणारच चुकणार. आणि हे पायऱ्यांचा खेळ कधी शंभर टक्के बरोबर ठरणार नाही एवढं पण मात्र खरं आहे. उद्या मैदानात प्रत्येकजण पैरं गुपित ठेवणार, उद्या मैदानात आल्यावरच ऊस काढणार आहे. कारण खूप जण असं म्हणते जो सुंदर बॉस आहे आपला, जो सप्तेंद केसरी सुंदर आहे, जो बॉस मागडे त्यांचा, त्याचा पण पायरा सुंदर बरंच आहे असं म्हटलं जातं, कारण तो बऱ्याचशा मैदानामध्ये गॅपनं पळतो आणि गॅपनं पळताना सुंदर बरंच सोबतीला घेऊन पळतोय, त्यामुळे शंभर टक्के तो जर पायरा फिक्स असला तरी तो सुंदर पण ताकदीनं पळणार आहेत, काय वाद नाही. बघूया काय होतंय ते. अजूनपर्यंत तर असं तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चाललंच आहे. गुरं पाणी पाजतो तोपर्यंत हे व्हिडिओ पडसपर्यंत दुसरा काय पायरा काढायला तर परत व्हिडिओला येतो. राम राम, चला.